आज 15/3/2019 रोजी यवतमाळ जिल्हा परिषद येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांची यवतमाळ जिल्हा संगणक परिचालक संघटनेच्या वतीनं भेट घेण्यात आली व यवतमाळ जिल्ह्यामधील सर्व संगणक परिचालकांचे थकीत मानधन व त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये कुणाच्या ग्रामपंचायतीमध्ये इंटरनेट सेवा उपलब्ध नाहीत, कोणाचे ग्रामपंचायतचे कम्प्युटर ना दुरुस्त आहेत, प्रिंटर ना दुरुस्त आहेत, काही ग्रामपंचायतीला लाईटची व्यवस्था नाही आहे. या विविध समस्या घेऊन आम्ही यवतमाळ जिल्हा परिषद येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जलाजी शर्मा साहेब यांना जिल्हा संघटनेच्या वतीनं भेट दिली व निवेदन देण्यात आलेले आहे. जवळपास यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही संगणक परिचालकांचे एक एक वर्षापासून पेमेंट नाही. या पेमेंट नसल्यामुळं या संगणक परिचालकांवर उपासमारीची वेळ येत आहे आणि या संगणक परिचालकांवर त्यांच्या कुटुंब अवलंबून असते. त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांचा कामाचा मोबदला मिळणे हे खूप त्यांच्यासाठी आवश्यक बाब आहे. तरी पण या आपले सरकार सेवा केंद्र या प्रकल्पामध्ये CSC SP company अंमलात असल्यानं जिल्हा ग्रामपंचायतमधून दर महिन्याला 1248 रुपयाचा चेक, 12,048 रुपयाचा चेक जातो. तरीही कंपनी वेळेवर संगणक परिचालकांचे मानधन करीत नाही व जे काही यामध्ये अधिकारी वर्ग आहेत त्यांचा कुठं आम्हाला सामंजस्यपणा लाभत नाही. कंपनीकडून एक एक वर्षाचा पेमेंट थांबलेला आहे, तरी आमच्या पेमेंट संदर्भात कुणीही अधिकारी, कुणीही कंपनीचे अधिकारी इंटरेस्ट घेऊन संगणक परिचालकांचा पेमेंट वेळोवेळी व्हावा यासाठी प्रयत्न करीत नाही. याकरिता आज आम्ही जिल्हा परिषदला आलो आहे आणि माननीय शिवसरांना निवेदन दिले आहे. तर माननीय शिवसरांनी सांगितलं आहे की या 8 दिवसामध्ये तुमच्या सर्व संगणक परिचालकांचे मानधन क्लिअर होईल व तसेच सर्व समस्याचे निवारण माझ्यातर्फे मी करण्यात येईल.